अरे बापा रे, वाटच पाहू राहिली ती मी. <laughs> या बाई, पाहुणे असतील ना? हो आहेत ना, बाबा आहेत ना, बाबासोबत बोलून राहिले. ओ my बाई, ये माई, हा, माय बाई लेकरं किती गरीब झाले. ओ my बाई, ओळखलं नाही का म्हणे? बोलले का आजीले? हा, आजी म्हणा मी आजी बोलले का? <laughs> काही नाही, ते आता गाडीत आले ना आणि ते दिसलं काही दुकानात थांबले थोड्या वेळात, तर ते पाहिजे होतं काही काही घेऊन, ते दिलं नाही म्हणून फुगेलात. <laughs> काही नाही, चला चला रे चला. ओ my बाई, चल चल, मी देऊ का घेऊन मग बाईले? काय नाही घेऊन दिलं माय? हा हो हो, चला जा, आजी आजी देते आजी. <laughs> आली हो माय गुणाची नात, ओळखलं माय ना? मला बोललीस काय? हा अहो बाई मोहिनी, हा बाय घरी आल्यावर मला कमी नाही, लेकराचीच यादी मला काही म्हणतो. <laughs> मी तो तो बाबाला म्हणलं, म्हणलं बापा हा बा मला कोणाची नाही पण लेकराची भल्ली याद येऊन राहिली. <laughs> आई तू आली की नाही तर आम्हाला गमी नाही, खरंच नाही. हा बाई, लेकरं पाहत भिरी भिरी जात तिकडे, तू झोपत जास की तिकडे आईच्या खोलीवर, तो जाऊन पाहत. आई म्हणे का रे मी तर ती तू इकडे तिकडे पाहत. म्हटलं आई ती आजी आईला शोधून राहिल्या. <laughs> वा लेकरं बाय, मग लेकराला वाटलं होती कुठे गेली बाय असं वाटलं लेकराले. ए बाई ये थकले माझ्या गाडीत, मग पाहुणे रश्मी लावते, रश्मीला आता अंग टाकलं. <laughs> झोपू दे झोपू दे, दे पाणी मी नेतो त्याले, का ना वाड्या का कोणी दे. हो बाई तू हात पाय गीत पाय धुई लेकरायले हे कर, मी नेतो पाहुणीला पाणी, हात पाय धुवायला पाणी देतो, पाहुणे हात पाय धुवायला लावतो ना. तू पाय लेकरायले ने ना बाय ओचीच ठेव थैल्या, मग मी नेतो अंदर. बाय या तिथं हिटर आहे लेकराचे हात पाय धुई साजरे, तू हात पाय धुई. हो मी करतो, मी शोधतो सगळं आणि बरोबर करतो, काही मी काही नवीन नाही, पाहुणी नाही मी, मी करते बरोबर. <laughs> हो माय तू का नवीन आहेस माय, पोरगीच होयस. हा हो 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 चल. आई काही भात गीत आहे का करेल? बाय घरी आले खाऊ घातला ना, खाल्ला नाही या पोरानं, आणि गाडीत बसत त्यापासून जोजो जोजो भूक लागली त्याला, मग तरी त्याला दिलं बरं, पण म्हणून हे फुगली इली पाहिजे होतं अजून एक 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 पॉकेट घेऊन दिलं. माय बाई चाल, माझ्या लेकरासाठी वरण भात हे आम रश्मी सांगे लेकरायला माहिती कोणती खिचडी ते करून ठेवली दिनो. चल बाबू चल देतो. हो चल, भूक लागली हो माझ्या लेकराले, सांग हो माय, ये बाबू ये, चला माय चल माय कुणाचे लेकर. <laughs> या आई हे सामान कुठे ठेवू सांग बरं मला? राहू दे ना बाई, ते बाबा उचलतात मग थैल्या, काही नाही राहू दे, पडू दे इथंच, कोण नाही आपल्या घरात येत, अति राहायला चालते. हे बाय तू हात पाय धुवून लेकराला दे बरं खायला, खिचडी करून ठेवायला येते, मी देतो पाहुण्याला पाणी घेऊन देतो, चहा पाणी करतो त्याचं, स्वयंपाक करून ठेवला म्या. मग आता विचारतो ना चहा ठोका डायरेक्ट ताटच वाढवतो, तू लेकरायला दे बरं जेवायला, भूक लागली हो माझ्या लेकराले.
यशोदा का नंद लाला ब्रिज का उजाला है, मेरे लाल से तो सारा जग झिलमिलाए. जू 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 जू. काली काली ठंडी हवा गा के सुलाए, बोर बदरिया जिनकी धुंध में ही गाए. जू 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 जू. यशोदा का नंद लाला ब्रिज का उजाला है, मेरे लाल से तो सारा जग झिलमिलाए.
हा काही झोपत नाही बाई, याला काही झोप आली नाही. पाण्यात टाकू का बाबू रे? पाण्यात दिसत का? दिसत बापा रे, मा धंदा राहिला. ते आजी तिकडं धुणं धुवून राहिली, एवढं मोठं धुणं काढलं, माई बिचारी मुकाट्यानं बसत नाही. काय काम नाही काढायचं. आता झडी गेली, ऊन पडलं, आज धुतो बाई, आज धुतो बाई, काय किती पण धुणं धुते. पाणी आले ते समजेन तिले कुठे वाहू घालते तर. ही झोपून नाही राहिलं लेकरू. माई एकली एवढं मोठं धुणं धुवून राहिली, गेली असती मी पिऊ घेऊ लागली असती तेवढा तिले मदत झाली असती. झोपणार रे पोऱ्या. थांबू का रे? हल्ला गेला. गाणे म्हणून म्हणते बोले आणि झोपत नाही. चल तुला पाण्यात टाकतो, चांगले भरा भरा झोके देतो. नाही चल तिथं खाली चल बरं दारात आबाजी जोड जाय बरं. आबाजी बाय बरं तुला हांबा दाखवतात, चिव दाखवतात. बकरी पाहते का बकरी? चल बरं बकरी जोड नेऊन देतो. हा बकरीच पिल्लू आहे बाबू जो है ना, बाबू खेळते मग. चल बरं आबा जोड.
अरे मीना, पिंकी वा, हे मामीजी हे कुठे आहे?
ती बाबा आले. हा
का हो ते याच्या आजीनं कपडे किती काढले धुवायले. अरे अबाई येलाय बरं तिकून पाणी सांगेलाय दोन दिवस झाले. हा लय धुणं काढलं हा.
जाऊ दे, माय काय ऐकत नाही, जाऊ दे धुऊ दे. ते आता आता झडी पाण्याचा लेकर बाळाच्या घरात तर घेतेच कोंडटला वास, लेकरू मुत्ते गित्ते तर माय ना साऱ्या वकाया धुवायला काढल्या, ऐकतही नाही बापा ते. आणि ते ऊन पडलं धुवून काढतो वायतात. जाऊ दे धुऊ दे. का मग बाया भेटला का? हाय का मग उद्या निघ निंदन आपलं?
नाही दोन दिवसानं आहे ते, त्या याचं चालू आहे तो अं, जगन्नाथचं, तर त्याचं झालं की मग आपल्या अंग येतात. सोळा बाया आहेत त्याच्या इकडे चालू. मी म्हणले त्या एका दिवसात नेले की आपलं टेन्शन नाही, आपल्याला त्या लागत नाही म्हणा.
इतक्या खायला लागतात तर आपल्यावर जेवढं कोणता तोन आहे. एवढं तर नाही आपल्या, चार पाच द्या म्हणा आम्हाला. आजच मन लागत होतं, एवढ्या पाहिजेत नाहीत बा मला, चार पाच दिला तर भागते म्हणा मला. हा चार बाया त्या पाचवी मी त्याच्या संगोरी, हा होऊन जाते, दोन दिवस लागतील.
ते रोज रोज कुठे जातो वावरात बाबूजान होते का तुला जाणं? एका दिवशी जिकडल्या तिकडे एक दिवस कसंही होते. रोज रोज होते काय लेकरा जाणं जाणं वावरात? मग तू असली तर कसं, बाया वावरात असल्या तर मुली टेन्शन नाही, नाही तर मग बायाच्या मागं वल्ल डोकं खा लागते. बाई संग बाई बरं बोलते मग.
हो ना, म्हणून तर म्हणतो मी येतो म्हणून. हा राहते आई जोड, काही नाही, माय वागवते यायला साजरं राहते. हा
हो तो तर आहे ते का निजला नाही का तो?
नाही त्याला काय जप नाही आली, जपून राहिली मी पण त्याला काय जप नाही आली. आता निंद देतो मामाची जोड, मामाची जोड बसते मग ती दारात काही येते जाते तर पाहते मग. बायले ते धुणं धुवू लागतो ना मग मी. तुम्ही जेवता जेवता का?
नाही नाही उद्या तुमचा धंदा, मला काही भूक नाही. ते कसं करू लागते इले, लय धुणं काढलं ते ना, धुऊ लाग अजून बाई बा आलं तर बोल कुठे काय करसान.
दे त्याले माझं.
हो फार सुद्धा घ्या बरं, मग जातो मग मी मायला करू लागतो. काय नाही झालं, जाण्या बाहेर त्याले काय नाही तसंच टाकून राहिलं ते बाय मांडीवर राहायसाठी.
ओरे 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 चाल चाल भूर चालतं का भूर चालतं का हा चाल भूर जाऊ.
मा आणि घेते का मिलं पिळ तुम्ही भर भर. सकाळी आपल्याला मटर गावाला झालं ते लग्नाले, आजच तू धुणं काढलं एवढं मोठं. काय मा दे बरं माझं दोघी जणी भरभर करू एकले धुवून राहिले कोणा सकाळचे होते पोरगं निजून नाही राहिलं आणि काहीच नाही. दिलं त्याच्या बापाजवळ देऊन आले ते घरी आपस पाहतात आता. अहो बाई चाल तू लेकराला घे, पोरगं निजल्यावर मग होते मग कर्ज चाललं काही. हे धुणं धुतो मी, धुवाचं काय आहे बाई, धुतो मी आता काय राहिलं चार पाच बाकी राहिले. भिजू घातला आता गरम पाण्यात, मुताचा वास चालला जाते मग गरम पाण्यात भिजू घातले की ऊन टपून राहिला वायतात. तू काळजी नको करू, मी कर कर पिवतो आणि वाहू घालतो. जाय तू बाबूले घे, तू नको माई एवढ्याला आपटू गिपटू नको हो पुरी, आपटू नको बाय बाई, शिजर व्हायला ना का डॉक्टर नाही का तुले, आपटू नको राहू दे मी आपटतो ते. जाय हे वाहू घालतो तिथून जाय.
<laughs> काय झालं बाबू, काऊन लढून राहिला?
अरे पाय दीदी आली दीदी. आ का हो बाई आज लवकर आली?
हा बाबा, आज लवकर ट्युशन संपली. <laughs> हा कोण रडून राहिला? शिवम, काय झालं बाबू? <laughs> ये ये मला जोडे, चल भूर चलते का? थांब मला हात पाय धुऊ दे.
हो हात पाय धुते बाई. हा आता ट्युशन आली ना बाई, हात पाय धुई बा, बॅग ठेव, हात पाय धुई, हा पाणी गिनी पिये, मग नाही आले चक्कर मारून आणे केले मग राहते. हा आई धंदा करते मग.
थांब बाबा, मी पाहते हात पाय धुतो, मग बाबू भूर जाते. आपण भूर चालते बाबा. त्याला सरळ घ्या ना, तुम्ही कसं घेतलं त्याने, त्याची मान दुखीन ना.
काय नाही होत, बरोबर पकडलं मी त्याले, पळत नाही तो. जाय हात पाय धुवून येतो. अरे अरे दीदी दीदी हात पाय धुवून येते ना, नेते ना तुले, नेते ना, हात पाय धुते ना ते.
थांब रे शिवम, थांब पटकन येतो मी. आई वा
का काऊन आली हो पिंकी घरी?
अहो आई, आज दोनच पिरियड होते, मी तुला सांगायचंच विसरली मग जाताना की आई आज मी लवकर येईन म्हणून. ते लवकर ट्युशन सुटली आज, पिरियड कमी होते आज, म्हणून मग चालली आली मी घरी. काही लेकरं बसलेच तर लायब्ररीत, पण मी नाही बसली. मग म्हटलं ते घरी जा, बाबूले बाबू नव्हते आणि करायचा असला अभ्यास तर घरी होती, का आली तिथं बसा लागते उगाच, म्हणून आली मी.
<laughs> नेऊ का बाई आले भूर भूर येतो म्हणते, नेऊ का आधी शाळेच्या पुढे आधी दुकानाच्या पुढे बसतोय का बरी?
हो न्या बाबा न्या, तसंही त्याला भुरं जायचं लय हरी घेऊन राहिला न्या. मोहिनी ताई हे पा राहू दे ते तेवढं नका करू, राहू दे काही नाही होत. नाही ग थांब, पाहुणे गिणे येतात, थोडंसं झटक झटक केलं की चांगलं दिसते. आई तू ते पडदे भिजत घालून ने, मग मी धुतो ते.
अरे बाई महिने बाई राहू दे ना बापा, एवढा नको करून तू, तुला आदत आहे का एवढ्या धंद्याची?
हा बाबा माझ्या घरी तर बायाच आहे धंद्याले, काही नाही दाद्याच्या हातात घेत नाही तर काय तर आमच्या घरी आम्हीच करतो का हो रश्मी? <laughs> पण तरी मोहिनी ताई राहू द्या ना, तुम्ही काल आला तेव्हापासून नुसतं चालूच आहे, बसा ना थोड्या वेळ.
आबा बुबू.
हा जाऊ ना पुरले. अय मी काय म्हणतो अपाय रश्मीची आई हे मोहिनी पाय ना बा, हे बाई किती कामं करून राहिली. हा
ओ my बाई मोहिनी राहू दे ना माय, ते बाय त्याचं काही नाही करावं लागत. मी आता आता माग झटकलं होतं ते बाई, होतीच ते धुळला, जाऊ दे भल कसा धुळला येते ना माय घरात होती ते, जाऊ दे ते कोण पाहिते व, जाऊ दे तिकडे, माहित आहे समजायले काही होत नाही माझ्यानं, जाऊ दे तू ते नको करू बरं माय बाई. आणि ते पडदे गिरदी नाही धुवून टाकत मी बाय, आता पंधरा दिवसाच्या पहिले धुतले होते मी. आई तू फक्त भिजत घालून दे, मी बरोबर ते हलक्या हातानं धुतो ना, ते पडदे धुवायला आले आई, पाहुणे घेऊन येतात चांगलं नाही वाटत, धुतो ना मी, तू भिजू घालून दे फक्त. आणि हे बाय लेकरेसाठी खिचडी लावून दे, आपलं मग करता येते. हा लेकरेसाठी खिचडी लावून दे थोडीशी, आणि मग आपलं करताच येते है ना रश्मी? मी करतो ना स्वयंपाक, तुम्ही दोघे जण हे काम करा, मी स्वयंपाक करतो.
नाही नाही कोणीच नका करू स्वयंपाक, तुम्ही ह्या लोकांना हा आता साफसफाई काढली. मी काय करतो बा, ओय मी जातो फाटावर, ते भेटते ना आता ती. हा पोहेही देते ती बाई करून, लागे भाजी देते. कोणती भाजी आणू रे पोरी हो?
बाबा काही काम नाही, राहू द्या, करता येते तिघी तिघी हो ना आम्ही. रश्मी काही फार जाय कुकर गिकर लावतो, मग मी पोळ्या गिळ्या करतो, जाय कुकर लाव लागे भाजी गिजी टाक, मग मी पोळ्या करतो. अमाय बाई तुम्ही दोघे जणी राहू द्या, मी स्वयंपाक करतो, काही नाही आण लागत पोरगी आल्या आणि काय काय बाहेर सांगता, करतो ना मी घरीच.
नाही नाही बाई हे पहा. मग ते तुमचं ही साफसफाई झाली की करता घरी, आज लय बेदम होऊन राहिल्या तुम्ही. हा काही नाही करणार, स्वयंपाकाचं टेन्शन नाही बाई, भेटते ना आपल्या फाट्यावरच भेटते मस्त बापा. अरे बापा लय चांगला आहे, म्हणजे असं नका समजू की बा हलकं फुलकं, हा मस्त अं, करून देतात. मोठं हॉटेल लागलं ना बाई, सबन भेटते तर ती आपल्या ते तुमच्या कोणत्या पनीरच्या भाज्या हे लोक द्यायला जातात गाड्यावर बसू बसू लोक हो, आणि लगे ती घेऊन येतात ना घरी, घरी भेटते ना तर ती जाता येते, तर ती ज्याची व्यवस्था आहे, आणि लागलं तर घरी आणता येते. मी आणतो ना सोबत, फक्त काय काय आणू सांगा मला. ती लय हात बापा, ती काय काय नेऱ्या नेऱ्या भाज्या आपल्याला तर नाव वाचून येत नाही, ते तुम्ही सांगा मला, मी घेऊन येतो.
<laughs> ते नातानं सांगितलं तुम्हाला भाज्या कोणत्या सांगितलं बाबू, सांगा आबाले. <laughs>
अरे गळ्या <laughs> नेऊ का बाई आले, नेतो मस्त आरामशीर आरामशीर मी गाडीवर. हा बसणार नाही ले गाडीवर बाई, कोण नेजेला आज लय वाखोळ नेजली, घरी नेसते का बा ती इतके वेळ?
हो हो ते लय झोपाडी आहे, लवकर उठत नाही ते, हाच लवकर उठते ते, नाही उठत ते आता अजून साडेनऊ दहाला उठते ते.
हा पाहिजे बा काय दुखते गिकते सांगतो बा लवकर. हा ऊन लय वाकड झोपली ना ती, रात्री झोपली नाही का बाई ती, मच्छर डसले नाही तरी मी रश्मीच्या आईले म्हणून आधी गुड नाईट हाय की नाही, हाय बाई त्याच्यात गुड नाईट, नाही तर सांगून द्या नशीन तर मी आणतो. बाई लेकराची बरोबर काळजी घे बा, हा लेकरू बिमार गिमार नाही पडलं पाहिजे बाबा.
काहीच नाही पडत बाबा, लेकरं बिमार मस्त आहे, काही नाही, गुड नाईट आहे त्याच्यात. तशी झोपते ते, ती सवय आहे झोपेची.
हा बरं बरं तर बाय तुला दगदग नको करू बाबा, आली तशी चालूच आहेस नाही ना.
नाही बाई तिला म्हणून राहिलं मी काही ना काही काही ना काही सुरूच आहे. अलमारी काही लावायची गरज नव्हती बाई, आता कोणच कोणताच पाहुणा अलमारी उघडून पाहते, आता मला हायच बाई तसं माझ्यानं होत नाही व बाई मोहिनी. हे बाई मी एक धंदा करतो ना लय थकतो बिचारे, मग हे काही आवरचीवर करत नाही मी, लय करतो मग दिवाळीच्या बाबतीत, मग पाय एक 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 करतो मग, असं काही हमेशा नाही करत मी.
वैदी आहे ना बाई, तुला भल्ली वैदी आहे, पहिलं ते पाय केवढाले जाई आहेत, आता जाई काढून नाही बाईच्या जातीले.
हो आणि तुझ्या बाबा पाय ना किती पट्टा इथं आहेत, उत्सव करू लागत नाहीत मला. अजूनही नवीन नवरदेवासारखे हात आई तर पाणी मागतात ना, हातात पाणी दे असं नाही कळत त्याले की आपली बायको आता म्हातारी झाली, आता जशी मदत करावं काही. मला म्हणतात मोठी ऐदी आहे, मी ऐदी हाव नाही हाव. <laughs> नाही हो बाबा, मला आई काय आहे काय होत नाही ते त्याच्यानं आता. मग आम्ही हाव ना पोरी काय साठी आता. आई तू काहीच नको करत जाऊ, आम्ही येत जाऊ दोघी जणी आणि तुला क- साफसफाई सगळं कामं करून देत जाऊ, हाय ना हो रश्मी? हाव हाव मग काय तर आपण येत जाऊ मोहिनी ते, आपण येत जाऊन करून देत जाऊ.
बाय बाबा लेकी बाई का काय धंदा करायला येत असतात का? हा आरामासाठी येत जा. तुमच्या खरीच का तुम्हाला थोडा धंदा आहे बाबा एवढं मोठ्या बंगल्याचं करणं. अति आता आराम तो पाय कालपासून आली पोरगी चालू चालूच. बरं मी जातो बाबुली नेतो हा त्याला आणतो चक्कर मारून आणि लगे ते तुम्हाला आणतोय स्वयंपाक. स्वयंपाकाचं टेन्शन घेऊ नका रे लवकर. हो स्वयंपाकाचं टेन्शन न घेऊ, मी घेऊन येतो. बाई ते पट्टीला आणू का त्याचे चिप्स भेटतात, ते केळ्याचे चिप्स भेटतात, लगे ते न्यारे न्यारे ते काय वर रश्मीचे माय काय आणलं होतं मागच्या बाजूला राजकुमार ना हे फुसफुस बिस्किट आहे सारखं होते काय म्हणे तो कोणता खटाई काय होतं?
काय सांगा बाई, मला काही नाव नाही येत. बिस्किट आहे सारखं होतं बाई ते गोल गोल. नान खटाई असेल बाबा.
हा हा नान खटाई नाव इले तर काही येतही नाही, काही पाहिलं नाही बापजन्नी. नान खटाई हो बाई नान खटाई आणू का ते खासाल का? मस्त लागते लागते राजकुमार आणली होती ना.
आणा हो आणा, लेकरं खातात पोरी खातात, आणा.
बरं दे बरं मग ते खायला दे माझं, मी आणतो मग सगळं.
अवा हं, हे आणजा बरं उलसा काही भाजी घ्यायचं आणजा जरसक. पोरी हो काय सांगू पोरी हो भाजीपाला सांगा तुमच्या आवडीचं आणतात मग ते.
भाजीपाल्याचं नको टेन्शन घेऊ, त्या लेकराच्या जीवाला घर नको लावू. मी आणतो स्वयंपाक. काय नाही आता स्वयंपाक बरोबर जातो त्याला सांगूनच जातो की दोन तीन दिवसासाठी गोळ्या आम्हाला स्वयंपाकच लागी. पण तू लेकरायचं करत जाय फक्त घरी ते ते खिचडी खिचडी काय पाहिजे ते लेकरायचं आपल्या सगळ्याचे डबेच आणतो मी. काही पोरीच्या जीवाला घर नको लावू. हा धंदा करतीन त्या का स्वयंपाक करतीन वा.
बाबा काय ले फालतूचा खर्च करता, आम्ही हाव ना दोघी दोघी, आई आहे मदत करायला, आम्ही करतो ना घरी. खाले उगाच विकतचा स्वयंपाक आणता बाबा. आणू देवा मोहिनी बाई आणू दे. मग काय काय तिहून बेदम होता का दोघी जणी? आ तुम्ही माय कालपासून आली निरा निरा धंद्याला लागली जशी, मले असं वाटते माय बाई हं, आरामाले जरसं हात भरायला पाहिजे होती माय, तो आता निरा साफसफाईच काढली बाई हो निरा. ए बाई म्हटलं ना येले पानावं तिकडल्या येत आहे एखादी बाई भेटीन तर. हा
अरे बा ते आता कसं बाई वावराचे कामं सुरू आहेत की नाही निंदन हे ते त्याच्यानं बाया भेटत नाही. तसे हे घर कामाले बा आमच्या कधी बाया येतच नाहीत बा. ते घरातले काम म्हटलं की त्या बायाले ते काय वाटते काय माहित. वावरातल्या कामाले बाया भेटतात आणि घरचं काम करायला म्हटलं की येतच नाहीत बा. ते काय वाटते काय माहित दुसऱ्याच्या घरी जाऊन काम करणं म्हणजे तिला काही कमीपणा वाटते का काय विचारायले. मजुरी देतो ना बा आपण का फुकट म्हणतो, येतच नाहीत ना बा बाया कामालेच नाही भेटत बाई. घरच्या कामाले गावात बाई नाही भेटत. वावराई ना मजुऱ्या कमावतात ना हो बाई ते.
काही गरज नाही बाबा होते.
पाहिजो बा आरामशीर, मग काय याच्यावर चढू गिळू नको बापा, पडशील गिरशील. हा
<laughs> नाही नाही मोहिनी ताई खरंच किती चांगली आहे. काय बरं माझ्या घरी येऊन सगळं साफसफाई करून राहिली. खरंच मोहिनी ताई लयच चांगली आहे.
Button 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 ना.
काय बोलतो गड्या तू? तुझी भाषा तर गड्या लयच न्यारीच आहे रे. हा ओ जवळच्या पोरा, तू बोलतो काय नेमका? काही कौतो दिलं का आम्हाले? हा स्टँडर्ड बोलतो का बुवा काही? आबा अडाणी आहे बरं, आबाला काही येत नाही. इंग्रजी बोलते का लेक ना तू? बाई ना तू इंग्रजी बोलते का?
<laughs> हो, तुमचं जवळचं पोरगं लय स्टँडर्ड आहे, इंग्रजी बोलते ते. <laughs> काय बोलते काय माहित, बडबड बडबड करते. तो म्हणत असेल मला भुरचला असं असेल तर भुरभुर भुरचला.